मिरजेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. त्यावेळी आज शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून आई तुळजाभवानी चरणी शिवसैनिकांनी मिरजेत साकडे घातले. तसेच महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा व महाराष्ट्र पुन्हा एकदा देशात नंबर 1 राज्य म्हणून पुढे यावं यासाठी शिवसैनिकांनी महालक्ष्मी मातेला सुद्धा आज साकडे घातले. तसेच मिरज शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शहरातील नागरिकांसाठी मिठाई वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळेला मोठ्या संख्येने शिवसैनिक व महिला आघाडी उपस्थित होती. शिवसेना शहर प्रमुख महादेव हुलवान, शिवसेना शहर संघटक पप्पू शिंदे, उपजिल्हा प्रमुख ओंकार देशपांडे, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव मगदूम, शहर समन्वयक अतुल रसाळ, शिवसैनिक SK कोरे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सुजिताताई इंगळे, मिरज शहर संघटिका शाकिरा बाबी जमादार, बाळासाहेब हत्तेकर, पांडुरंग लोहार, समीर देशपांडे, सचिन कोरे, सचिन जाधव, सुजाता इंगळे, मिरज तालुका संघटिका वैशाली पोद्दार, माजी उपजिल्हा संघटना सरोजिनी माळी उपस्थित होते.
मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे साहेबांचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे आम्ही आज आई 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 जगदंबाच्या चरणी प्रार्थना केली, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. परत त्यानंतर आम्ही मार्केट आपल्या लक्ष्मी मार्केटमध्ये केक कापून, जिलेबी वाटून मिरज शहराच्या वतीने वाढदिवस साजरा केला.
शिवसेना पक्षप्रमुख आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आई तुळजानी भवानीच्या निमित्त यांना आम्ही चरणी प्रार्थना करून आज मिरज मार्केटमध्ये मिरज शहराच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. केक कापला, जिलेबी वाटप केली आणि आज आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली. आज ज्या येणाऱ्या महाविकास आघाडी असेल किंवा वैयक्तिक आमचा शिवसेना पक्ष असेल, त्या शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मजबूत करण्यासाठी आणि पंचायत समिती असेल, महापालिका असेल, तर जास्तीत जास्त शिवसेनेचे नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षातून निवडून यावे अशी आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने मागणी केली आणि साहेबांना दीर्घायुष्य लाभू दे हेही प्रार्थना केली.